आम्हाला आई पाठवते, सर्व खराब निघतात. खाल्ला ना?
मित्रांनो, आता गावाला आलोय. गावाला आल्यानंतर मुंबईला नेण्यासाठी आम्ही नारळ पडतो. आमचे नारळाची झाडं आहेत ही पाठीमागे. तर सुके नारळ आहेत ना, ते आम्ही मुंबईला घेऊन जाणार. इथे सोलून वगैरे मुंबईला घेऊन जाणार. आणि ते नारळ पाडणारे आमचे बघा भाऊ आहेत इथे. पाडायला मुंबईवरनं बोलवलं आहे सतीश सावंत यांना.
हम्म.
हे आता घरकी बांधतायत बघा. आणि तिकडे सागर चढलाय पेरूवर.
हॅलो.
आणि हे नारळ आहे, ते सुके नारळ पाडायचे आहेत आता मला.
तिथं तिकडे बघा. पेरू आहे काय बघ बाबू.
हा, हे का पेरू आहे?
पेरू लागत नाही मला.
नारळ आहेत पण ओले भरपूर आहेत.
हा.
हे बघा,
इथे घराकडे.
भावा ते दे. दे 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 चांगलं पान मग.
नारळ पाडायला किती लोक जमा झालेत बघा. हे घराच्या पाठीमागं नारळाची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत. अजून गवत सुकलं नाही. आणि इथे काही कलमाची झाडं लावलेत आमच्या आईने. 3 ते 4 कलम आहेत. घराच्या जवळच पाणी टाकायला पण बरं पडतं.
चप्पल पण कोणी नेला आमच्या काय समजत नाही.
इकडे कर. हा तो सुका तो काढ मग.
सुक्यात ते काढ.
पेरू नाही रे, पेरूच लागत नाही पहिल्या वर्षी.
लागायचं पहिलं नाही.
लाल ना रे. सुकं काढ, सुक्या आधी काढ. तिकडं पण आहेत ते साईडला. आधी सुके काढ. हा, हे हल्लं तरी पडतात ती. हे बघ, तिकडं पण आहेत दोन.
जमा कर जा.
पडले नारळ.
ते ओलं नको काढू, ओलं नाही काढायला येणार रे.
नाही ओले नाही,
ते सुकच काढ. अरे हलव फक्त डान्स,
आतल्या साईडला आहे बघ.
हलव फक्त. नाही बसले नाही. नीट नीट उभा राहा, नीट उभा.
चौकात जातो.
खांद्यावर पाय नको देऊ एवढा जोरात.
सावकाश हा. हा तोच तोच तोच
उलटा कर. तुझ्याकडे कर टोपक्याचं.
निघाला ओलावत निघू दे त्याच्याबरोबर.
अरे खांद्यावर ते जास्त पाय देऊ नको.
घरकू कमी पडते.
हा
अरे लय पुढं नको येऊ. अरे केवढी खांद आहे ती सागर.
दिसत नाही ना.
अरे पुढे नको, पुढे नको जाय रे. अरे ते खालचे पार ते दोन जण. अरे पुढे नाही बुका, हा दाखवतो.
खाली आहेत, खाली आहेत.
हा खाली आहे, हा आहे बघ पुढे. हा.
तिथं पाच होतो, पाच. इकडे नाही ना बघायचं. कधी खाल्ल्यावर आहे, खाल्ली नाही.
खाल्ला ना.
मग सुकलेलं बघ, दिसत काय बघा, माझी नजर नाही पोचत एवढं.
हिरवा पण पाडला नाही. नारळ पाडला पण आणि सोलायला पण सुरुवात केला नाही बघा यांनी. किती भेटले? दोनच.
आहे काय? दोन खराब झाले.
ते ओला आहे ना.
पाणी का अजून ठेवलं नाही?
उद्या येणार नाही.
गेला असेल त्या ह्याच्याकडे.
किती भेटले नारळ?
हा? हे काय त्याचा फोटोच नाही काढत तो, कधीच नाही काढत.
बरं या, हे आमचे गमरे मामा आहेत.
कुठं आहे ते?
गमरे मामा आहेत. आम्ही नारळ पाडलेले ते सोलतोय, ते बघा. ते बोलतात की मला तुझ्या व्हिडिओमध्ये घेत नाही. मुलं आता या तुम्ही व्हिडिओमध्ये घेतला तुम्हाला.
होय ना?
हो, नक्की बघा तुम्ही व्हिडिओ आता. हा, त्याचा नारळ सोलतोय मुंबईला न्यायला.
हे हात सांभाळून करायचं असतं ते.
मोजून आजपासून आम्हाला आई पाठवते आणि सर्व खराब निघतात.
खराब नाही आतमध्ये.
हे चांगले तयार आहेत. वजनात गडी इथलं काम केलेलं गडी तो.
अनुभवी माणूस आहे.
चल मी जातो.
तू कुठे जातो?
ए, जा ना सुशांत, घे ना. ए अरे घे.
अरे ही काय गाडी जाते? शेळा आहे. हा मोठा आहे ना, हे बारके कसे झाले?
सुकलं ना.
तिथे आता शोधताय तिथे एकीच आहेत ना हे.
हा, एकाच.
हात सांभाळायचा म्हणजे बेकार आहे.
अरे तिथे घे, फाडीवर घे.
मोठा कशाला करतो?
नारळ फोडून किती नारळ रे? पाच. पाच नारळ झाले फोडून. सहा नारळ भेटले मुंबईला न्यायला. हेच नारळाची किंमत मुंबईला 30 रुपये आहे. हे छोटे नारळ.
असं हे घालाच दिसते ना, घालाच म्हणतात ना.
कमी आहे का पाणी?
काय गे बाई.
आणि त्या ग्लासात राहिलं असतं काय, फोटो सगळीकडे गेलं असतं. गेलं सगळं.
अजून काढायला लागेल.
विचारतो मी रात्री.
फोन कर.
बारक्यातनं वहिनीला नेला नाही. आता पण ते बोलतो नवीनच आम्ही.
बारक्या गेला.
पिंट्या झाला जसा.
चला बस झालं, जा जाऊ आता. जरासं दे. हा, जरासं जा, बाकीच्यांना येत आहे. मला दे जरासं.